महाविकास आघाडीचे संजय देशमुख यांचे नामांकन अर्ज दाखल. yavatmal वाशिम लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांचे नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे मित्र पक्षाचे नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे युवा नेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवार, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माणिकराव ठाकरे, शिवाजीराव मोघे, डॉक्टर वजाहत मिर्झा, देवानंद पवार यांच्यासह मित्र पक्षांचे नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवा नेते आदित्य ठाकरे तसेच युवा नेते रोहित पवार यांनी सत्ताधारी नेत्यांवर टीका करून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांना निवडून देण्यासाठी मतदात्यांना मते मागितले. मुख्य संपादक वसीम खान, Washim twenty four news.